नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अलीकडच्या काळात आपण बघत असाल तर महाराष्ट्रातल्या राजकारणाला थोडीशी कलाटणी घेतली की काय महाराष्ट्राच्या राजकारणानं, असं आपल्याला दिसून येईल. अलीकडं हे सरकार नवीन महायुतीचं स्थापन झाल्यानंतर आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे बसल्यानंतर विरोधी महाविकास आघाडी आणि त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांची भाषा कुठंतरी बदलल्याचं आपल्याला दिसून येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गाठीभेटीसुद्धा आता या दोन्ही पक्षातल्या नेत्यांच्या वाढलेल्या आहेत. आजच युवा नेते आणि वरळीचे आमदार Aditya Thackeray यांनी काही प्रश्नांच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांना जी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रियेमध्ये सुद्धा त्यांनी मागच्या सरकारचा उल्लेख हा घटनाबाह्य असाच केलेला आहे. कोणत्याही दोन वेगळ्या विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या बैठका या काही ना काही निमित्तानं होतच असतात. तसंच आज काही पोलिसांच्या घरांचा विषय असेल किंवा पाण्याचा विषय असेल, या दोन्ही तिन्ही विषयांच्या संदर्भामध्ये Aditya Thackeray आज फडणवीस यांना भेटले. परंतु अलीकडं वाढलेलं हे गाठीभेटींचं जे सत्र आहे, हे सत्र काय आहे, याचा अर्थ काय आहे, तर काँग्रेस वगळता शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोन्ही नेत्यांना फडणवीस यांच्याशी जवळीक वाढवायची आहे अशी चर्चा आज राजकीय वर्तुळात महाराष्ट्रात होताना दिसून येतं. आजही Aditya Thackeray यांनी घटनाबाह्य सरकार असा उल्लेख मागच्या सरकारचा केला. EVMचाही मुद्दा जाता जाता त्यांनी उपस्थित केला. आपल्याला आठवत असेल की Eknath Shinde यांनी शिवसेनेमध्ये जेव्हा बंड केलं आणि सरकार पाडलं, त्यानंतर Eknath Shinde आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांचा उल्लेख हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नेहमी गद्दार गद्दार असा होत होता. वास्तविक गद्दारी कुणी केली हा इथं महत्त्वाचा प्रश्न आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकी त्यासाठी आठवावी लागेल. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि अखंडित शिवसेना या युतीला महाराष्ट्राच्या जनतेनं स्पष्ट बहुमत दिल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी दोन्ही काँग्रेसशी जवळीक साधली आणि स्वतःच्या पदरामध्ये मुख्यमंत्रीपद पाडून घेतलं. हा या महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेल्या निकालाचा अनादर नव्हता का, असा प्रश्न ज्यांनी या युतीला मतदान केलेलं होतं त्यांना आजही पडलेला आहे. काय विचारानं मतदान केलं आणि राज्यात काय घडलं असं म्हणत सामान्य मतदारांनी डोक्याला हात लावलेला होता. त्यानंतरसुद्धा Eknath Shinde यांच्या सरकारवर घटनाबाह्य सरकार म्हणून सतत शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंच्या टीका होत होती. संजय राऊत यांचं रोजचं रतीब हे सुरूच होतं. मात्र 2.5 वर्षानंतर जे सरकार महाराष्ट्रात आलं त्या सरकारचा कारभार आणि त्यांनी राबवलेल्या योजना, घेतलेले निर्णय हे राज्यातल्या सर्वसामान्य मतदारांना आवडले, पटले. म्हणूनच इतकं घवघवीत असं मोठं यश हे महायुतीला या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातल्या जनतेनं दिलेलं आहे. त्यानंतर आता महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये मग त्यात महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगर परिषद आहेत, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा यामध्ये समावेश आहे. आणि या संस्थांच्या निवडणुका या आता होणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपलं अस्तित्व राहिलं पाहिजे आणि आपल्याला या निवडणुकीत कुठं ना कुठं यश मिळायला हवं, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या दोन्ही पक्षांनी कंबर कसलेली आहे. 2 दिवस शरद पवार यांच्या पक्षाच्या बैठका या मुंबईत यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये होत आहेत. उद्धव ठाकरे यांनी यापूर्वीच मुंबईतल्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका मातोश्री या त्यांच्या निवासस्थानी घेतलेल्या होत्या. कारण मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरे यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची स्थानिक स्वराज्य संस्था आहे. शिवसेनेसाठी हे महत्त्वाचं असं सत्ता केंद्र आहे. आपल्याला आठवत असेल की हिवाळी अधिवेशन जे नागपूरमध्ये झालं हे महायुतीचं सरकार आल्यानंतर, त्यावेळीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या दालनात जाऊन भेट घेतलेली होती. त्यानंतर सामनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या कौतुकाचा, त्यांचं कौतुक करणारा असा अग्रलेख हा छापून आलेला होता. आज Aditya Thackeray यांनी त्यांची भेट घेतली. दुसरीकडं शरद पवार यांनी आजच संघाच्या कार्याचं कौतुक केलं, संघानं जे कार्य विधानसभा निवडणुकीत केलं त्याचं कौतुक केलं. Supriua Sule यांनी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून एकटेच ॲक्शन मोडमध्ये आहेत असं विधान काही दिवसापूर्वीच केलेलं होतं. हे जे कोड कौतुक या दोन्ही पक्षाकडून सध्या देवेंद्र फडणवीस यांचं सुरू आहे, त्यावरून महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात हा प्रश्न निर्माण होणं हे स्वाभाविक आहे की हा देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जवळीक तर वाढवण्याचा प्रयत्न नसेल का? कारण महाराष्ट्रात सध्या विरोधी पक्षनेतासुद्धा मिळू नये अशी अवस्था ही महाविकास आघाडीची झालेली आहे. त्यामुळं आता या गाठीभेटीचं अपचन जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना होतं की काय असं जर कोणी प्रश्न विचारला तर तो चुकीचा ठरू नये. दोन राजकीय नेते विरोधातले, विरोधी पक्षातले एकत्र येतात तेव्हा त्यातला दुवा हा नागरी प्रश्नांचाच असतो. त्यानिमित्तानं भेट होत असते, मग आपल्याला जे बोलायचं आहे ते या भेटीमध्ये बोलता येतं. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी दिशा स्पष्ट केलेली आहे. राज्यशकट कसं चालवायचं याचा अंदाज आता सरकारमधल्या आणि एकूणच सर्वांना हा आलेला आहे. आणखी एक त्यांचं वैशिष्ट्य देवेंद्र फडणवीसांचं काय आहे तर ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते या जबाबदार पदांवर असले तरी त्यांचा संघटनेमधला जो वावर आहे तो कुठं कमी होत नाही, तितकंच त्यांचं लक्ष हे संघटनेवर असतं. वेगळ्या वेगळ्या निवडणुका जिंकण्याकरता ते सतत रचना करत असतात. मागं त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि या निवडणुकीत त्यांनी कधी नव्हे ते भारतीय जनता पक्षाला क्रमांक 1 वर नेऊन ठेवलेलं होतं. याचा अनुभव सर्वच राजकीय पक्षांना आहे. काही झालं तरी 5 वर्ष हे सरकार काही हलत नाही. एक हाती सत्ता स्थिर सरकार असल्यामुळं जुळवून घेण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय आता राहिलेला नाही. त्याचसाठी हा सगळा अट्टाहास तर नाही ना, असा प्रश्न राजकीय जाणकार उपस्थित करतायत. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.